सारं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने बोलायचं. सारं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने बोलायचं. हरिनाम मुखाने बोलायचं, हरिनाम मुखाने बोलायचं. सारं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने बोलायचं. सारं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने बोलायचं. हातात टाळ घ्यायचं अन हरिनाम मुखाने बोलायचं. हातात टाळ घ्यायचं अन हरिनाम मुखाने बोलायचं. बालपण गेलं रमण्यात, बालपण गेले रमण्यात, तारुणपण गेले फिरण्यात, तारुणपण गेले फिरण्यात, बालपण गेले रमण्यात, तारुणपण गेले फिरण्यात. आता तरी स्वतःला सांभाळायचं, झालं गेलं सारं विसरायचं. आता तरी स्वतःला सांभाळायचं, झालं गेलं सारं विसरायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. मुखाने हरिनाम बोलायचं, मुखाने हरिनाम बोलायचं अन हातात चिपळ्या घ्यायचं. मुखाने हरिनाम बोलायचं, हातात चिपळ्या घ्यायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम घ्यायचं. संसार आपला मुलाचा, संसार आपल्या मुलाचा, आनंदाने बघायचा, आनंदाने बघायचा. संसार आपल्या मुलाचा आनंदाने बघायचा, आनंदाने बघायचा. अन चटकन बाजूला व्हायचं अन हरिनाम मुखाने गायाचं. चटकन बाजून व्हायचं, हरिनाम मुखाने गायाचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने गायाचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने गायाचं. हातात वीणा घ्यायचं अन हरिनाम मुखाने गायाचं. हातात वीणा घ्यायचं अन हरिनाम मुखाने गायाचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने गायाचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने गायाचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. सद्गुराला समर्थ गेलो, सद्गुरुला समर्थ गेलो, गुरुच्या चरणी पाया पडलो, गुरुच्या चरणी पाया पडल. गण गण गणात बोलायला हरी मुखाने घ्यायचं. गण गण गणात बोलायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. गण गण गणात बोलायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. हातात टाळ घ्यायचं, हरिनाम मुखाने गायाचं.
हातात चिपळ्या घ्यायचं, हरिनाम मुखाने गायाचं. हातात वीणा घ्यायचं, हरिनाम मुखाने बोलायचं, हरिनाम मुखाने बोलायचं, हरिनाम मुखाने बोलायचं. अन झालं गेलं सारं विसरायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. मंदिरात भजनाला जायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं, हरिनाम मुखाने घ्यायचं. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.